नमस्कार सेविकाताईंनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपलं सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण THR जो घरपोच आहार असतो तर त्याचे आपल्याला ही माहिती ह्या आपला कसा भरायची आहे आणि त्याचा फोटो कसा अपलोड करायचा आहे किंवा आपला आलेला आहार कसा चेक करायचा आहे ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला गुगलवर किंवा क्रोमवर तिथं जायचं आहे. तिथं आपल्याला सर्च करायचं आहे. आपलं इथं सर्चमध्ये आपल्याला इथं तर आपल्याला इथं सर्चमध्ये FSMS असं टाकलं की लगेच आपल्याला हे बघा इथं ती ॲप आपल्याला दाखवतं आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं जे महाराष्ट्र शासनाचा आहे तो ॲप ICDSचा FSMS, तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ओपन ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तर एखाद्याचं जर आपल्याला भाषा सिलेक्ट करायची असेल तर पहिला पेज हा भाषाचा असतो. तर तिथं क्लिक केल्यानंतर मराठी, हिंदी आणि इंग्लिश अशा प्रकारे तीन भाषा येत असते. तर ती आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची. सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे आपलं होम पेज ओपन होणार आहे. हा पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी ID टाकायची आहे आणि ह्या ठिकाणी पासवर्ड टाकायचे आहे. तर हे आपलं ID आणि पासवर्ड हे आपल्याला आपल्या ऑफिसामार्फत मिळालेलं आहे, तर तेच टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला साइन इन म्हटलं आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून ते ओपन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला अशा प्रकारे आपण जे पासवर्ड ID आणि पासवर्ड टाकले आहे ते सेव्ह म्हणून एक ऑप्शन येईल. तर तिथं आपल्याला सेव्ह ह्याला क्लिक करून ते आपलं सेव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं अशा प्रकारे हा पेज ओपन होणार आहे. तर आपल्याला इथं दिसत असेल तर बऱ्याच सेविकांचं म्हणणं होतं की ताई आमचे गरोदर माता दाखवत आहे, स्तनदा दाखवत नाही. तर गरोदर आणि स्तनदा जे एकंदरीत आहे तर ती संख्या आपल्याला इथं दाखवणार आहे. त्यानंतर आपल्या किशोरवयीन मुली, त्यानंतर आपले 6 महिने ते 3 वर्षाचे लाभार्थी, त्यानंतर जे SCWचे लाभार्थी असतात आपले 3 ते 6चे, तर ते इथं दाखवणार आहे. त्यानंतर जे तीव्र कमी वजनाचे लाभार्थी असतात तर ते तीव्र कमी वजनाचे लाभार्थी आपल्याला ह्या ठिकाणी दाखवत आहे. तर ह्या सगळ्यांना आपल्याला आहार द्यायचा आहे. तर आहार देत असताना एक करायचं आहे, तर हे जे 3 बिंदू आहे तिथं आपल्याला क्लिक करून आपण आपली भाषा देखील इथं चेंज करू शकतो. तर ह्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपण मराठी ही सिलेक्ट करून घ्यायची आहे, जर बदलत नसेल तर. त्यानंतर आपल्याला ह्या महिन्याचा म्हणजेच आपला जो सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा आहार आलेला आहे त्याची नोंदणी आपल्याला करायची आहे. भाषा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट करून घ्यायचं आहे. बघा, नेक्स्ट केल्यानंतर मग आपल्याला पासवर्ड आणि ID टाकून घ्यायचे आहे. तर मी हे रिपीट याच्यासाठी केलं आहे की बऱ्याच सेविकांचं म्हणणं होतं की भाषा ही येत नाही. जर तुमची भाषा ही बदल झाला नसेल तर तुम्ही तो ॲप नवीन म्हणजे डिलीट करून घ्यायचा आहे, नवीन ओपन करून घ्यायचा आहे, म्हणजे तुमची भाषा ही तुम्हाला सिलेक्ट करता येईल. तर अशा प्रकारे आपण पुन्हा नवीन ओपन करून भाषा सिलेक्ट करून आपल्याला ID आणि पासवर्ड टाकून घ्यायचे आहे आणि ओपन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला ह्या ठिकाणाहून देखील आपला जो आहार साठा आलेला आहे त्याची जी पावती आहे तर ती आपण पूर्ण आहार चेक करून आपण त्याचा फोटो घेऊन अपलोड करू शकतो. तर सरसकट आपण इथं देखील फोटो घेऊन तो अपलोड करून घ्यायचे. पण आपल्याला आपला महिना आणि आपलं वर्ष सिलेक्ट करून अतिशय सोप्या पद्धतीने करायचं असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला ऑर्डर म्हटलं आहे तर ह्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. क्लिक करून तिथं आपल्या महिना आणि वर्ष हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर हे बघा, ऑर्डर्स म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपण बघू शकतो इथं जानेवारी फेब्रुवारी 2025, मार्च एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर ऑक्टोबर अशा प्रकारे हे आपले महिने हे ओपन झालेले आहे. तर आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याची इथं आपला आहार साठा नोंद करायचा आहे. तर सर्वप्रथम ह्या तीन जे ऑप्शन दिलेले आहे बघा हे तिघं, तर ह्याचा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. तर व्ह्यू ऑर्डर म्हटलेलं आहे, तर आपल्याला जर मागणी करायची असेल तर आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर रिक्वेस्ट डिलिव्हरी, जी डिलिव्हरी केली करायची आहे त्याची आपल्याला विनंती करायची आहे. त्यानंतर आपल्या जे तिसऱ्या नंबरचं ऑप्शन आहे ते अपलोड फोटो, तर जी आपल्यापर्यंत पोच झालेला आहार तर त्या आहाराची आपल्याला इथं हा फोटो अपलोड करायचा आहे. तर आपल्याला फक्त ह्या महिन्याचा आलेला आहार चेक करायचा आहे आणि त्याचा फोटो अपलोड करायचा आहे. तर आपल्याला इथं जे ऑप्शन दिलं आहे बघा ऑल मंथ, त्याला क्लिक केल्यानंतर इथं आपले सगळे महिने हे आपल्यासमोर दिसतील. त्यानंतर आपल्याला सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इयर्स म्हटलं आहे म्हणजे कोणत्या वर्षाचं आपल्याला करायचं आहे तर ते देखील आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर आपण बघू शकतो इथं महिना आणि वर्ष हे सिलेक्ट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं ह्या ठिकाणी बघा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे आपला जो पूर्ण आहार आला आहे त्याचा नंबर, दिनांक, कधी कधी आपल्यापर्यंत पोच झाला आहे ते सगळं इथं आपल्याला दाखवते. त्यानंतर जर आपल्याला चेक करायचं आहे, आपल्याला आपला आहार चेक करायचा आहे तर ह्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ते पॅकेट संख्या इथं दाखवते की आपले लाभार्थी किती होते, आपले लाभार्थी इथं किती होते आणि तो आहार किती आलेला आहे, तर ते आपल्याला इथं सरसकट हे दाखवून देते. तर ते चेक करून घ्यायचे आहे. त्यानंतर गरोदर, स्तनदा आणि किशोरी, तर त्यांचं देखील इथं चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर SUW जे 6 महिने ते 3 वर्षाचे लाभार्थी आहे, ते सगळे आपल्याला इथं चेक करून घ्यायचे. तर इथं 0 आहे आणि इथं 5 आहे, तर 5 लाभार्थ्यांचे इथं 2 2 प्रमाणे 10 पाकिट आले. अशा प्रकारे आपलं इथं सगळं माहितीही सरसकट आपल्याला दाखवून देते. त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. एक्सेप्ट ऑर्डर म्हटलं बघा ह्या ठिकाणी, तर तो आहार आपल्याला स्वीकारायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे हा पेज ओपन झालेला आहे. तर पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी अपलोड फोटो म्हटलं आहे बघा, तर ह्या ठिकाणी आपल्याला ते फोटो हा अपलोड करून घ्यायचा आहे. जर आपल्याला ह्या आहाराबद्दल काही नोंदी करायची असेल तर ती नोंदी देखील आपण इथं करू शकतो. तर आपल्याला सध्या फोटो हा अपलोड करून घ्यायचा आहे. तर फोटो अपलोड करण्यासाठी इथं अपलोड फोटो म्हणायचं आहे आणि दोघं पावत्या ह्या सरसकट आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला तो फोटो घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर इथं आपल्याला बरोबरची खूण जी दिसते त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला फोटो इथं घेतला गेलेला आहे. तर तो फोटो घेतल्यानंतर आपल्याला काही वेळ थांबायचं आहे. नेटची जर अडचण असेल तर आपल्याला काही वेळ लागेल. तर अशा प्रकारे हा फोटो देखील आपल्याला इथं दाखवलेला आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट ह्या बटनाला क्लिक करायचं आहे. तर सबमिट या बटनाला क्लिक केल्यानंतर जे आपल्यापर्यंत ऑर्डर आली होती आणि जो आपण माल चेक केला तर माल हा व्यवस्थित होता, त्याची पावती आपण इथं फोटो घेतला आहे, असं सक्सेसफुल इथं हा मेसेज आलेला आहे. तर मेसेज आल्यानंतर आपल्याला ओके म्हणायचे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला एक मेसेज प्राप्त होईल की आपला जो आहार होता तर तो जी माहिती होती ती आपली भरली गेली, अशा प्रकारे तो मेसेज येणार आहे. तर आपल्याला मी जे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे सांगण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला नक्कीच समजले असेल. आणि ह्याच्यात बरेच असे जे शिकण्याजोगे आहे, म्हणजे आपल्याला मागणी कशा प्रकारे करायची, लाभार्थी कशा प्रकारे भरायचे, तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर कराल अशी आशा करते. धन्यवाद.